नमस्कार, हाय. बघा, आम्ही गावाकडे दळण करायला. हो का, ह्या ज्वारीचं, ज्वारी बघा कसं कशी आहे. हे जुंधळे आहेत आणि हे तीन हजार पाचशे रुपये क्विंटल घेतल्यात. हे गावाकडची ज्वारी आहे, जुंधळे म्हणतात त्याला. आणि तीन हजार पाचशे रुपये क्विंटल आहे, म्हणजे शंभर किलो. तर तुमच्याकडं कसं ज्वारीचा भाव आहे सांगा बरं कमेंटमध्ये. आणि आता हे दळण करणं झालंय, एवढं दळण केलं. हे दोन पायल्या दळण आहे आणि लास्टचं सूप राहिले आता. आम्ही गावाकडं आला. आता पहिलं लातूरलाच होतो, लेकरावाच्या सुट्ट्या झाल्यामुळं गावाला आलो आहे आहे. तर आमचे व्हिडिओ कसे आहेत गावाकडचे, लातूरचे बघत जावा आणि सबस्क्राईब सबस्क्रायबर करत जावा, लाईक करत जावा आणि सपोर्ट करत जावा. चला मग ठेवते आता, बाय.